आज आपण अशा एका यात्रेची गोष्ट करणार आहोत जी भावनेवर उभी आहे, पण तिचं व्यवस्थापन मोठमोठ्या मॅनेजमेंट कंपनीला देखील लाजवेल. आपण गोष्ट करतोय ती म्हणजे आषाढी वारीची. नमस्कार, मी वृषाली पाटील आणि आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. दरवर्षी लाखो वारकरी, काहींना वाटतं हा एक मोठा मेळावा आहे, पण खरं सांगायचं तर ही एक जगातील सर्वात मोठी अनऑर्गनाइज पण परफेक्टली मॅनेज यात्रा. ना कोणी प्रोफेशनल आयोजक, ना ठराविक टीम, ना सरकारचा इव्हेंट ब्ल्यूप्रिंट, तरीही सगळं चालतं आणि तेही अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने. दहा ते पंधरा लाख लोक चालत पंढरपूरला जातात. रोज नवीन गाव, नवा मुक्काम, नवीन अन्नदात्याची वाट. कोणताही गोंधळ नाही, कारण प्रत्येकाच्या दिंडीचा स्वतःचा झेंडा असतो आणि तोच त्यांचा जीपीएस. ढोलकीचा ताल, टाळाचा ठेका आणि अभंग हेच त्यांचं इंटरनल सिग्नल सिस्टीम असतं. एका झेंड्याच्या मागे तीनशे ते चारशे लोक असतात आणि प्रत्येकाचा मुक्काम, जेवण, विश्रांती सगळं आधीच ठरलेलं असतं, पण कुठेही लिहिलेलं नसतं. आणि ह्यालाच म्हणतात श्रद्धेवर चालणारी प्रणाली. वारीत प्रत्येक गावात कुणी चहा वाटतो, कुणी जेवण, कुणी औषध, कुणी सांडपाणी व्यवस्थापन पाहतो. एकाही पैशाची अपेक्षा न करता. कुठलाही बॅनर नाही, स्पॉन्सर नाही, तरीही ही सेवा अगदी प्रोफेशनल व्यवस्थेप्रमाणे चालते. आणि सगळ्यात भारी म्हणजे वारी ही पर्यावरणपूरकही आहे. प्लास्टिक बंदी, स्वच्छता, पाणी जपणं या सगळ्या गोष्टी कुणी सांगितल्या नसल्या तरी वारकरी स्वतः पाळतात. कुठेही उकिरडा नाही, भांडण नाही, आरडाओरड नाही. एक शांत, भक्तिपूर्ण पण व्यवस्थेचा आदर्श असलेली यात्रा. तुम्हाला माहिती आहे का, याच वारीवर U N म्हणजेच संयुक्त राष्ट्रसंघ आणि हार्वर्ड युनिव्हर्सिटीने सुद्धा अभ्यास केलाय. कारण अशी स्वयंव्यवस्थित, कम्युनिटी ड्रिव्हन, लाखोंच्या सहभागाची यात्रा जगात दुसरी नाही. ही आहे भक्ती आणि शिस्तीची जादू, जिचं नाव आहे आषाढी वारी. रामकृष्ण हरी.